भरेल का ग्लास?
भरला पाहिजे. <laughs>
छोटासाच आहे. नारळ पाणी सकाळ सकाळ अर्धा.
बस नाही एवढं.
ओके, बस झाला. <laughs> आईची चालू आहे सकाळ सकाळ भाकरी.
त्याला कडक लागते म्हणून मी जरा कडक केली.
कडक लागते त्याला, समजला. पण ही कडक गरम खाण्यामध्ये मजा आहे. आज डब्याला आहे चण्याची डाळ आणि दुध्या. इकडे शेट बसलाय भाकरी खायला सकाळ सकाळ. आणि भाकरी, दोन भाकऱ्या आणि भाजी मस्त लागते चणा डाळ आणि दुध्या टाकून. <clears throat> डाळ झोपताना भिजत घालायची म्हणजे मस्त फुगते ती, आणि दुध्या टाकायचा. गुड मॉर्निंग मंडळी. चूल पेटलेली आहे कारण की आज आम्हाला बनवायचे आहेत फेण्या. खूप वर्षांनी करतोय ना आई? गेल्या वर्षी केल्या होत्या ना?
गेल्या वर्षी केलं.
गेल्या वर्षी केल्या होत्या. आता फायनली करायला घेतलेल्या आहेत. सकाळ सकाळ लवकरच घेतला. पिझ्झा डबा वगैरे रेडी केला. आता करायला घेतो कारण की मग नंतर सूर्यवरती आल्यानंतर मग उन्हामध्ये काम नाही करता येत, म्हणून लवकरच उठून पहिले चूल पेटवले, पाणी तापत ठेवले त्याच्यावर, आता करायला घेतोय. फेण्या हा कोकणामध्ये जास्त केला जातो पदार्थ, तो तुम्हाला मी दाखवणार आहे. पापडांसारखाच पदार्थ आहे पण थोडा वेगळा आहे, तर त्याची रेसिपी आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ब्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही कशा प्रकारे बनवतोय ते. आणि चुलीवरच बनवतो त्यामुळे पटापट होतात फेण्या आणि ऊनसुद्धा कडक पडते, म्हणजे आजच्या एका दिवसात सुकूनसुद्धा जातील. अजून सूर्य काय आलेला नाहीत, किरणं दिसतात वरती, बघू शकताय. थोड्या वेळात येईल, 7:45पर्यंत येईल वरती. आणि तुम्हाला तर समजलं असेल आमची तयारी कशी चालू आहे. पहिले मसाला करून घेतला लवकरच, मच्छीसुद्धा आणून घेतली कारण की पावसाळ्याची सगळी तयारी चालू आहे. कारण का आपला नवीन पाहुणासुद्धा पावसाळ्यामध्येच येणार आहे. तर पहिले पावसाळ्याची तयारी करून घेऊया, मग आपल्याला नवीन पाहुण्याची तयारी करायची आहे. म्हणून सगळ्या गोष्टी आम्ही लवकर लवकर करतोय. मसालासुद्धा लवकरच बनवून घेतला, नंतर मग मला काय जमणार नाही आणि घरामध्ये परत त्या मसाल्याचा वास येईल, म्हणून मसालासुद्धा करून घेतला, मच्छीचं कामसुद्धा उरकून घेतलं, पापडसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे. तसं मी विकत काय आणत नाही, माझी आई एवढी एक्सपर्ट आहे, तिचं असं म्हणणं आहे की थोडं थोडं आपण करायचं. ती एवढ्या वर्ष पापड फेण्या सगळं करत असते, त्यामुळे तिचं बघून मी करत असते. तर मग आता बऱ्यापैकी सगळं काम झालेलं आहे. फेण्या करायला घेतल्या ज्या आम्हाला घरामध्ये खूप जास्त आवडतात पापडांपेक्षा, पण याला मेहनत खूप आहे आणि दाखवते तुम्हाला मी कसा नाजूक प्रकार आहे तो फेण्यांचा, खायला छान वाटतात. तर आज त्या बनवायला घेणार आहोत.
सर्व साहित्य घेतलेलं आहे आपण. हे आहे तांदळाचं पीठ. कोणते आहे ताई तांदूळ? हे जयाचे आहेत.
हे जयाचे आहेत.
हे आमच्या शेतामधलेच तांदूळ आहेत. त्याला पटना सुद्धा बोलतात, आम्ही जया बोलतो, हे नाही पटना बोलतात.
काही लोक पटना बोलतात. जाडे तांदूळ आहे ते.
आमच्या शेतामधलेच पिकलेले आहेत. मस्त पीठ आहे तो घेतला आणि 3 टोपं घेतलेले, कारण का 3 कलरचे आपल्याला बनवायचे, 3 किंवा 4 कलरच्या.
हा.
तर कलर घेतलेला आहे, एक केशरी आहे, लाल आहे आणि आपली हळद पिवळा कलर घेतलेला आहे आणि पांढरा तसं काय होतोच. आणि आई त्याच्यामध्ये तीळ पण टाकणार आहे, थोड्या फेणांना तीळ टाकणार म्हणून तीळ घेतले.
थोडं. हा. काही लोक मीठ नाही टाकत, आपल्याला पाहिजे तर थोडंसं टाकत.
पापडखार
पापडखार नाही, काही नाही त्याच्यात.
काहीच नाही, फक्त
खायचं सोडा पण नाही, पापडखार पण नाही, नुसतं तांदळाचं पीठ आहे.
ओके, फक्त तांदळाचं पीठ आहे. त्याच्यामध्ये आता कलर टाकायचं, पाणी आणि मिक्स करायचं जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवे आणि लगेच पाडायच्या. आता दाखवते मी कशा पाडायच्या आहेत त्या. आता कलर टाकते, टाकू मी?
हा टाक कलर.
हा टाकू पहिले लाल
हा टाक, हा टाक, मी चमचा आणते.
कलर टाकला आणि पाणी लागेल आई.
हा पाणी आणलंय.
ओके, तर पाणी टाकते, चमचा दे आई, पाणी लागेल. आणलंस ना, कर मिक्स कर.
हा हा पाणी टाकते.
टाकलंय मी अंदाजे, तर मिक्स कर पहिले. गुड्ड्या होऊन नाही द्यायच्या, पूर्ण एकदम असं नीट करायचं. आता दाखवते तुम्हाला आई करून, मग मी करेन. मोठीच्या मोठी अशी थाली घेतलेली आहे, त्यात कोपाच्या अंदाजे, आणि त्या टोपावर असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. किती पाडशील आई? 4-5?
चारच करते पहिले.
ठीक आहे.
कसे
असं पीठ घ्यायचं आणि असं टाकायचं आणि मग त्याला गोल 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 फिरवायचं. आमची ही पारंपरिक पद्धत आहे गावची, आम्ही अशा करतो. <laughs> ओके, आता असं फिरवायचं की त्या गोल होतात.
ते हे आहे ना,
हे बघा,
आपल्याला किती पातळ पाहिजे तेवढं ताट फिरवायचं नुसतं.
5ही होऊ शकतात, 5-6 पण होतात.
हा ते एवढं झालं ना,
ओके, झालं. आता काय करायचं, इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे आपण चुलीवर, ते काढायचं. थांब आई, फडका घे, फडका. पाणी असं उकळलेलं पाहिजे.
उकळलं तर
आता हे उलटं ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे त्या वाफेवर शिजतात असं. ओके.
1 मिनिटात होते ते.
आता थंड झालेल्या आहेत आपल्या फेण्या. आता सुई घेतले मी, सुई अशी टोकाला फिरवायची, त्याच्यामध्ये पाण्याचा हात घेतला तरी चालेल, आणि अशी अलगद काढायची. थांबा एक मिनिट, हे नाजूक काम आहे जरा. हे बघा शिजली ती आणि आपली पहिली फेणी तयार आहे. आणि काय करायचं, हा टोपला घेतलाय त्याच्यावर असं टाकायचं. आता वरती उन्हामध्ये सुकत लावायचं. अशा फेण्या काढायच्या. आधी लहान असताना मी हेच काम करायचे, कारण का मला फेण्या तेवढा करता नव्हतं येत. आई मला बसवायची चुलीजवळ, मला फक्त काढून दे, हे काम करायचे मी. हे बघा निघाल्या. पीठ छान झालंय आणि कलर सुद्धा छान आलाय बघ. अशा वेगवेगळ्या कलरच्या करायच्या आहेत. अशा टोपल्यावर ठेवायच्या म्हणजे लावायला सुद्धा भेटतात. अशी अलगद सुई फिरवते बघा. शिजलंय पीठ मस्त. ओके झाल्या. आता परत हे जे आहे ना ते असं धुवायचं. आई हा घेऊ टॉवेल,
हा घे.
ह्या टॉवेल आणि पुन्हा हे पुसायचं, सुकं करायचं. आणि सुकल्यानंतर मग आपल्याला त्याच्यावरती टाकायचे, आणि त्यामुळे ती चिकटणार नाही त्याला. अशी मेहनत आहे. आता ह्याच्यावर परत मी टाकते, आता केशरी टाकते. आपल्या अंदाजे आपल्याला किती टाकायचे आहेत त्या. हा मोठा आहे त्याच्यावर 5-6 आरामात होतील. मी 4च टाकते. आणि असं गोल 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 फिरवायचं. सोपं काम आहे आणि मजा पण वाटते काढायला, पण पीठ नीट झालं पाहिजे, नाहीतर मग हे काढताना प्रॉपर निघालं, तुकडे गळले की झालं. ओके आई जमलं?
हा जमलं.
ओके आता तो ताट काढायचा आणि हा ताट ठेवायचा.
आणि आता आलो आम्ही टेरेसवरती, सूर्य आलाय बघा वरती. 10:30 झालेत, 10:30च्या अगोदरच आमच्या फेण्या रेडी आहेत. आता उन्हामध्ये मस्त तापत ठेवलंय, मस्त कलरफुल वाटतायत है ना. आई पण आले, दमलो <laughs> दोघी पण, पण फायनली लवकर उठल्यानंतर पटापट झालं. नाही आता उन्हाचं अजिबात चुलीजवळ राहायशी वाटत नाही, गरमावतो आणि धक लागतो चुलीचा. मस्त कलरफुल झाल्या, दाखवते तुम्हाला. तसं आम्ही काल पण केल्या होत्या थोड्याशा, त्या मस्त सुकल्यात आणि खाल्यासुद्धा, त्यासुद्धा आम्ही सुकट ठेवल्यात. 2 दिवस ऊन दिला तर चांगला, अजून चांगल्या सुकतात, एकदम कडकडीत होतात. तर कालसुद्धा आम्ही थोड्याशा केलं होतं, आज मी तुम्हाला प्रॉपर रेसिपी दाखवली त्याची. हे बघा मस्त कलरफुल दिसत आहेत ना एकदम. हे बघा, लावण्याचं काम मात्र पप्पांनी केलं, कारण का आम्ही करत होतो तर पप्पा वरती टेरेसवर येऊन लावत होते. आणि या आहेत ज्या आम्ही काल केल्या होत्या, त्या सुकल्या, सुकून केवढूशा होतात बघा. हे बघा, पण त्या तेलामध्ये टाकल्यानंतर खूप मोठ्या होतात, असं कलरफुल छान वाटतात. हे कालच्या आहेत, केवढूशा झाल्यात. ह्या 200 आहेत, पण वाटतात तुम्हाला 200 आहेत. हां, आणि या काही काहींचे तुकडे सुद्धा पडलेत, हे बघा, असं छान वाटते दिसायला. मम्मी डन. आईनी चुलीमध्ये भाजलेली आहेत रताळी. आता रताळी खायला बसले, भूक लागले. तशी भाकरी खाली मी सकाळीच आणि आता रताळी. आणि मला चुलीतली रताळी खूप जास्त आवडतात, मस्त टेस्ट येतो आणि वास सुद्धा छान येतो. तर आता खाते. नेहमी आपण गॅसवरच उकडतो, पण आईला सांगितलं तर चूलसुद्धा पेटली होती, मग आईला बोलले टाक चुलीमध्ये, करता करता शिजतीन पटकन, मस्त झाली. तर खाते. आता तुमचे सगळ्यांचे प्रश्न असतील की आता Pregnant असून तू एवढं सगळं करतेस, एवढी वागतेस, तर मी काही करत नाही, आईच करते. पण थोडेफार माझी पण सुद्धा मदत आहेच. मी आईला आधीच सांगितलं की आजारी पेशंटसारखं मला ट्रीट करायचं नाही. Pregnant असलं मग काय हाला, आपली बाकीची कामं तर करायलाच पाहिजे. आणि माझ्यापेक्षा आई लोक म्हणजे आधीच्या लोकांनी किती कामं केलीत हे ना आई. आधी तर आमच्याकडे म्हणजे पाणी पण नव्हतं, प्रत्येकाची कंडिशन तशीच होती. आई तर मला सांगते, म्हणजे मी पोटात असताना किंवा माझी बहीण पोटामध्ये डोंगरावरून पाणी आणायचे Pregnant असताना. त्यावेळेला तशी शरीरदृष्टी पण तशीच होती. आता समोर आपल्या मुलींची तशी नाही आहे, पण एकदम बाबू नाही राहायचं, मी सगळं काम करते. माझ्या शरीराची कॅपॅसिटी मला माहिती, त्यामुळे तेवढ्याप्रमाणे मी करते काम. आता आईला सगळं करून दिलं मी खुर्चीमध्ये बसून, बाकी सगळं तिने केलं, हे नाही. मस्त लागतोय आई आहे. तर चला मंडळी, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला फेण्यांबद्दल काही प्रश्न असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देईन. म्हणजे आईला विचारूनच सांगेन का मी तेवढी अनुभवी नाही आहे. आई सांगेल, आईकडून मी विचारून घेईन काय जर तुमच्या काही क्वेरीज असतील तर. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.